Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सत्यजित आबा पाटील यांनी घेतल्या मतदारांच्या गाठीभेटी. अर्ज माघारीनंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचाराने गती घेतली असून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील सरुडकर यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी इचलकरंजी शहरात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये मोहनराव भिडे, रामविलास मुंदडा, श्रीनिवासजी बोहरा, रामस्वरूपजी पुरोहित, गोरखनाथ सावंत, वसंतराव मुळीक, महासत्ता ऑफिस, प्रकाश निकम, आप्पा कलागते, द्वारकाधीश सारडा, बार असोसिएशन प्रमोद फाटक, प्रीतम गुगळे, सदानंद दळवाई, अब्राहम आवळे, आप्पा पाटील, वसंत मुळीक, राजगोंडा पाटील, भरत शिवलिंगे, अशोक पाटील, दैनिक राष्ट्रगीत ऑफिस तसेच कबनूर येथे कार्यकर्त्यांचा मेळावा अशा आदी ठिकाणी गाठीभेटी घेतल्या. यावेळी शशांक बावचकर, सागर चाळके, मदन कारंडे, राहुल खंजिरे, संजय चौगुले, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, राजू आलासे, अमर जाधव, नागेश शेजाळे आदी उपस्थित होते. तर मंगळवार तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी लालनगर क्रांती चौक येथे बैठक घेण्यात आली होती. यावेळी प्रकाश मोरबाळे, मदन कारंडे, सदा मलाबादे, शशांक बावचकर यांनी सत्यजित आबा पाटील हे दोन वेळा आमदार झाले आहेत. त्यांना विधानसभेतील चांगला अनुभव असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा विकास घडवायचा असेल तर सत्यजित आबा पाटील यांना निवडून देऊन मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊया असे आवाहन केले. यावेळी प्रकाश बरकाळे, अंकुश जावळे, युवराज शिंगाडे, अरुण जावळे, अभिजित रवंदे, संभाजी सूर्यवंशी, शिवाजी साळुंके, सावित्री हजारे, ज्योत्स्ना भिसे, सचिन साठे आदींसह इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.